श्री स्वामी समर्थ. नवरात्रीत स्त्रियांनी पाळायचे नियम. नवरात्रीत रोज स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. घर स्वच्छ ठेवून देवीसमोर ताजी फुलं आणि नैवेद्य अर्पण करावं. नवरात्रीत कांदा लसूण वर्ज्य करावा. या काळात राग, मत्सर, वाईट बोलणं, निंदा करणं टाळावं. उपवास करताना संयम पाळावा. फळं, उपवासाचे पदार्थ यांचा वापर करावा. कुमारी कन्या पूजन करावे. नवरात्रीमध्ये देवघरातील देवांना हलवू नये. एका घरात दोन घट मांडू नये. नवरात्रीमध्ये उपवास असल्यास ब्रह्मचर्याचे पालन करावे. नऊ दिवस देवीला घरात एकटे सोडून जाऊ नये. घरात नऊ दिवस घंटा वाजवू नये. नवरात्रीमध्ये कोणत्याही स्त्रीचा अपमान करू नये. शिवीगाळ करू नये. नवरात्रीमध्ये कोणत्याही प्रकारचे काळे कपडे घालू नये. देवांना दाखवलेला नैवेद्य प्रसाद म्हणून खावा. घट उठवल्यावर देवांना स्नान घालून त्याची नवीन वस्त्रावर पूजा करावी. घट उठवल्यानंतर नऊ दिवस पाळलेल्या गोष्टी आणि नियम पूर्ववत करावेत. धन्यवाद.